आहोत. तर आपण गॅस चालू करू. कढई मांडली. आता कढईमध्ये आपण एवढे मुरमुरे घालून भाजून घेऊत. उलथन्याने हलवून घेऊत. थोडेच भाजून घ्यायचे. तर आता आपण मुरमुरे काढून घेऊ. तर आता आपण गूळ टाकू कढईमध्ये एवढा आणि एवढं पाणी घालू त्यात. आता आपण ते चमच्याने मिक्स करून घेऊ सगळं. आता याचा पाक होऊस्तवर आपण याला हलवत राहू सारखं. याचा आपण असा घट्ट पाक करून घेऊ, सगळं मिक्स करून घेऊ. मग त्यानंतर आपण त्याच्यात मुरमुरे घालूत. सगळा गूळ मिक्स करून घेऊ. सगळ्या गुळाचा पाक, सगळा गूळ इरून देऊत आपण. तर सगळं गूळ इरत आलेला आहे. मग आपण त्याच्यात आता लाया घालणार आहोत. तर सगळं गूळ इरलाय. आता आपण त्याच्यात ह्या भाजून घेतलेल्या लाया घालूत आणि सगळे मिक्स करून घेऊ.
सगळं छान मिक्स करून घेऊ याला. आता आपण गॅस बंद करूयात आणि थोडा वेळ थंड होऊन देऊयात, एक एकच मिनटं. मग नंतर आपण लाडू बांधू त्याचे. पण थंड झालंय का बघू थोडंसं, तर नाही झालेलं थंड. तर आता आपण हाताला थोडंसं तेल लावून घेऊत आणि याचे लाडू बांधूत बारीक बारीक. एवढ्या आकाराचे असे सगळ्या मुरमुऱ्याचे लाडू बांधून घेऊत, तर तेवढ्या आकाराचे. तर हे असे दोन लाडू बांधून घेतलेले आहेत मी, इथे एका प्लेटमध्ये ठेवलेले आहेत साईडला. तर आपण सगळ्या मुरमुऱ्याचे लाडू बांधून घेऊ गोल गोल. थोडं गरम असतानाच बांधून बांधले का मग लाडू गोल गोल येतात. हे बघा किती छान लाडू झालेला आहे बघा अशा प्रकारे.
तर एकाच साईजचे आपण सगळे लाडू बांधून घेणार आहोत. तर आपली लाडूची रेसिपी तयार आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.